पायी चालण्याचे अद्भुत फायदे. अनेक जण सांगतात की पायी चालण्याचे अनेक फायदे आहेत, पण अनेक जणांना चालण्याचे फायदे माहीत असूनही चालणे टाळतात. पण आजच्या लाईफस्टाईलमध्ये चालणे फारच गरजेचे झाले आहे. नुकत्याच करण्यात आलेल्या एका अभ्यासातून समोर आले आहे की वेगात चालल्याने डिप्रेशनपासून मुक्ती मिळते. वेगात चालल्याने रुग्णालयात ॲडमिट होण्याची आणि तिथे जास्त काळ राहावं लागण्याची भीती कमी होते. हळू चालणाऱ्याच्या तुलनेत वेगाने चालणाऱ्याची 3 वर्षात रुग्णालयात ॲडमिट होण्याची 37% शक्यता कमी आढळली आहे. चालणे वयोवृद्धांमध्ये अधिक लोकप्रिय आहे. तरुणांनी पण त्याचा फायदा घ्यावा. हा व्यायाम एकही पैसा खर्च न करता आणि कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय केला जाऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया पायी चालण्याचे अद्भुत फायदे. नंबर 1, आठवड्यातून 2 तास चालल्याने ब्रेन स्ट्रोकची शक्यता 30% कमी होते. नंबर 2, रोज 30 ते 60 मिनिटे पायी चालल्याने हार्ट अटॅकची शक्यता कमी असते. नंबर 3, रोज 30 ते 40 मिनिटे पायी चालल्याने मधुमेहाचा धोका 29% कमी होतो. नंबर 4, दिवसातून 30 मिनिटे पायी चालल्याने डिप्रेशनची शक्यता 36% कमी होते. नंबर 5, रोज कमीत कमी 1 तास पायी चालल्याने जाडेपणा कमी होतो. नंबर 6, सकाळी चालल्यामुळे सकाळच्या वातावरणातील शुद्ध ऑक्सिजनचा शरीराला पुरवठा होतो. नंबर 7, हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असलेले डी जीवनसत्व सकाळच्या कोवळ्या उन्हातून मिळते. नंबर 8, चालल्यामुळे एकाच वेळी शारीरिक व मानसिक व्यायामही होतो. नंबर 9, सतत काम करून तन मनाला आलेला थकवाही चालल्यामुळे दूर होतो. नंबर 10, चालल्यामुळे तणाव आणि चिडचिडपणा दूर होण्यास मदत होते. नंबर 11, चालल्यामुळे झोपही चांगली लागते. नंबर 12, मन एकाग्रतेसाठी व चिंतनासाठीही चालणे फायदेशीर ठरते. नंबर 13, वजन कमी करायचे असल्यास हा व्यायाम प्रकार उत्तम आहे. नंबर 14, चालल्यामुळे शरीरातील जास्तीचे उष्मांक जाळते. नंबर 15, चालल्यामुळे शरीरातील चरबीचे प्रमाण कमी करते. नंबर 16, दररोज 1 तास चालल्यास संधिवाताचा त्रास कमी होऊ शकतो असं संशोधनातून समोर आलं आहे. नंबर 17, चालल्यामुळे पचनक्रिया सुधारते. मलबद्धतेसारखे पचनाचे विकार कमी होतात. नंबर 18, वेगाने चालल्यामुळे हृदयाची गती वाढते. नंबर 19, नियमित चालण्याची सवय असणाऱ्यांमध्ये हृदयविकाराने मृत्यू येण्याचे प्रमाण 50% पेक्षा कमी असते. नंबर 20, नियमित चालण्याने फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. नंबर 21, नियमित चालण्यामुळे पाठीचे दुखणे, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, श्वसनाच्या त्रासावर नियंत्रण मिळवता येते. नंबर 22, नियमित चालण्यामुळे चयापचय संस्था सुधारते, अंतस्त्रावी ग्रंथीचे कार्य सुधारते. नंबर 23, हाडांची मजबूतीही चालण्यामुळे वाढते. नंबर 24, नियमित चालण्यामुळे कंबर, मांड्या, पायाचे स्नायू मजबूत होतात.
नंबर 25, मोतीबिंदूची शक्यता कमी होते. नंबर 26, नियमित चालण्यामुळे काही विशिष्ट प्रकारच्या कॅन्सर पासून बचाव होतो. नंबर 27, नियमित चालल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यासाठी याचा चालण्याचा उपयोग होतो. नंबर 28, चालण्यामुळे नैराश्याची पातळी खाली येण्यास मदत होते. नंबर 29, दररोज 30 मिनिटे नियमित चालण्यामुळे सरासरी आयुष्य 30 वर्षांनी वाढते. नंबर 30, नियमित चालणे ही दीर्घ आयुष्याची गुरुकिल्ली आहे.